श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार भक्तांनो, तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ आपला कोणत्या विषयावर असणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ तारक मंत्र ऐकण्याचे अद्भुत आणि अनुभवास येणारे फायदे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा शब्द नाही तर भक्तांसाठी आधार आहे. तारक मंत्र कोणता आहे? श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र उच्चारला किंवा फक्त ऐकला तरी मन, शरीर आणि आत्म्यावर सकारात्मक परिणाम होतो. आता आपण बघूया तारक मंत्राचे अद्भुत फायदे. मनाला शांती आणि स्थैर्य. दररोज हा मंत्र ऐकल्यास मनातील भीती, चिंता, अस्वस्थता हळूहळू कमी होते. मन शांत होते आणि विचार सकारात्मक होतात. संकटातून मार्ग मिळतो. अडचणी वाढत असताना हा मंत्र स्वामींच्या कृपेचा कवच बनतो. अचानक मार्ग सापडतो, मदत मिळते, उपाय सुचतो. हा मंत्र महिलांसाठी विशेष लाभ देतो. घर, कुटुंब, मुलांची चिंता, आर्थिक ताण या सर्वांमध्ये तारक मंत्र स्त्रीला मानसिक बळ देतो. स्वामींची कृपा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. नकारात्मक शक्ती दूर होतात. मंत्र ऐकताना घरातील वातावरण शुद्ध होते. वाईट नजर, नकारात्मक विचार दूर जातात. घरात समाधान आणि शांती नांदते. या मंत्राचा आणखीन एक खूप महत्त्वाचा फायदा आहे, तो म्हणजे असा. झोप आणि आरोग्यावर परिणाम. रात्री झोपण्यापूर्वी तारक मंत्र ऐकल्यास झोप शांत लागते. मनावरचा ताण कमी होतो, आरोग्य सुधारते. आता आपण पाहूया हा मंत्र कधी आणि कसा ऐकावा. सकाळी उठल्यावर, काम करताना, झोपण्यापूर्वी, अडचणीत असताना. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून ऐका. बाकी स्वामी सर्व सांभाळतात. तुम्ही जर अटूट विश्वासाने हा मंत्र ऐकला तर तुमच्या अडचणी नक्की दूर होतील. श्री स्वामी समर्थ कृपा सदैव तुमच्यावर राहो. जर तुम्हाला तारक मंत्र ऐकायचा असेल तर आपल्या चॅनलवरती लाँग व्हिडिओ अपलोड आहे, तो नक्की बघा आणि रोज ऐका. दररोज स्वामी समर्थांचे संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.